उद्धव ठाकरे यांना निरोप देण्यासाठी आलेल्या कार्यकर्त्यांनी शिवसेना नेते रामदासभाई कदम यांच्या विरोधात अपशब्द वापरत घोषणा दिल्याने वातावरण सध्या गरम झालंय. तरी या प्रकरणी खेड पोलिसांनी युवासेना उत्तर रत्नागिरी जिल्हा प्रमुख अजिंक्य मोरे यांच्यावरती गुन्हा दाखल केला. या पार्श्वभूमीवर आता ठाकरे गट आक्रमक झालाय. तरी अजिंक्य मोरे यांच्यावर झालेल्या कारवाई विरुद्ध येत्या बारा फेब्रुवारीला आवाज उठवणार आणि मनमानी कारभाराचा जनतेसमोर पर्दाफाश करणार असल्याची संतप्त प्रतिक्रिया माजी आमदार संजयराव कदम यांनी दीपवाहिनीजवळ बोलताना दिली आहे.
बारा तारखेला हा संपूर्ण बेकायदेशीर धंदे, मनमानी कारभार, अनागोंदी कारभार याच्या निषेधार्थ शिवसेना पक्ष नेते भास्करराव जाधव जे खेड चिपळूण चिपळूण गुहागर या विधानसभेचा मतदारसंघात नेतृत्व करतात, जे आमचे सगळ्या शिवसेनेचे नेते आहेत ते विधानसभेमध्ये आमचे कोकणाचे प्रश्न मांडतात आणि कोकणाच्या प्रश्नाच्या दृष्टीनं अशा पण पोलीस स्टेशनमध्ये होते आणि त्याचे बळी सर्वसामान्य माणसं त्याच्यामध्ये होत आहेत.
भास्करराव जाधव पक्षपाती.
आणि म्हणजे एकतर्फी कारवाईच्या निषेधार्थ आम्ही त्याच्यामध्ये आजच त्याच्यामध्ये डीवायएसपीला निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनाच्या ह्याच्यानुसार आम्ही बारा तारखेला आंदोलन करणार.
सध्या सुरू असलेल्या सत्ताधाऱ्यांच्या मनमानी कारभाराविरुद्ध आवाज उठवण्यासाठी बारा फेब्रुवारी रोजी आंदोलन करण्यात येणार असल्याचा इशारा माजी आमदार संजयराव कदम यांनी दिलाय. राजकीय दबावापोटी इथे शिंदे गटाला सर्व काही माफ आणि बाकी सर्वांना शिक्षा करण्याचा जो प्रकार सुरू आहे त्याविरोधात आम्ही बारा फेब्रुवारीला निषेध आंदोलन छेडणार असल्याचं माजी आमदार संजयराव कदम यांनी म्हटलंय.
माईनकर साहेब आले होते, तर त्या माईनकर साहेबांनी त्या ठिकाणी आम्ही त्यांना जाऊन आम्ही भेटलो. आम्ही त्यांना सगळी वस्तुस्थिती सांगितली की इथं पोलीस प्रशासन कसं होतं. आम्ही त्यांना व्हिडिओज काय दाखवले की हे इथे असे असे केले, ह्यांच्यावरती गुन्हा काय केला काय. त्यांच्या लक्षात आलं की इथे राजकीय दबावापोटी शिंदे गटाला सगळं माफ आहे, त्यांनी किती मोर्चे काढले, तिने किती काय निषेध केला तरी, आणि इथं दुसऱ्या कुणी काय केलं तर त्याच्यावर त्या ठिकाणी कारवाई होते. म्हणून ते जे काय प्रकार आहे आमच्या उद्धवजींना किंवा त्याच्यामध्ये शिवसेना पक्षप्रमुखांच्या कुटुंबावरती वाईट वाईट बोललं गेलं तरी पण त्याच्यावरती काय होत नाही. आणि आम्हाला पोलिसांकडून आज सांगितलं झालं, नालायक म्हणून हा शब्द जर कोण बोलत असेल तर तो त्याच्या ठिकाणी तो संसदीय आहे. आज आम्हाला ऐकायला मिळालं तर आम्ही सांगतो यांचे नेते आमच्या लोकांना नालायक म्हणत असतील तर आम्ही उद्या दोन मजुरीची माणसं ठेवतो आणि त्यांनाही दिवसभर सांगतो यांना नालायक म्हणा म्हणून. आणि म्हणून अशा पद्धतीनं संसदीय भाषेचा असंसदीय वापर करून त्याच्यामध्ये सातत्याने बोलताना आम्ही काय विचारला गेलो तर तो शब्द त्याचा शिवी असला वाईट असला तरी संसदीय होतो. आणि म्हणून याला भडवा बोलायचा का बडवा बोलायचं, बडवा बोलायचं का बरवा बोलायचं. आणि म्हणून बोलला बाहेरचा जो अजिंक्य मोरे काय बोललाच नाही आमचा युवा सेनेचा अधिकारी, त्याला आज त्याच्या निष्पाप त्याच्यामध्ये त्याचा बळी गेला आणि त्याला आज एक दिवसाचा जेल भोगायला लागला.
आणि त्यांचा त्यांचा निरीक्षक तिथं उभा होता त्या.
पोलिसांची नियुक्ती करताना केलेल्या अन्यायाविरुद्ध बोलताना माजी आमदार संजयराव कदम यांनी सुरू असलेलं हे राजकारण हे कशा पद्धतीचं घाणेरडं राजकारण सुरू आहे असं उघड स्पष्ट करत आपली प्रतिक्रिया दीपवाहिनीजवळ बोलताना स्पष्ट केली आहे.
इकडे पोलीस पाटील भरतीमध्ये प्रांत अधिकाऱ्यांनी मुलांच्या परीक्षा घेतल्या, काही तरुण त्याच्यामध्ये परीक्षेला पास झाले, लेखी परीक्षेला सुद्धा प्रांतानं पास केलं, तोंडी परीक्षेला सुद्धा पास केलं आणि राजकीय दबावामध्ये नापास झाले. मग परीक्षा घेता कशाला? आणि मग राजकीय दबावापोटी हे केल्यानंतर पुन्हा एकदा आता पूर्वी शिंदे गट होता ते सरकारमध्ये होता, त्याच्या जोडला आता परत एक राष्ट्रवादीचा गट गेला, तर शिंदे राष्ट्रवादीच्या पहिल्या गटाला नापास केलं आणि तो पूर्वीचा शिंदे गट होता तो पास झाला पोलीस पाटील, आणि परत राष्ट्रवादीचा गट तिथे गेल्यानंतर दोघांची युती झाली. आता आपल्याला मतं पाहिजेत आणि म्हणून पहिल्या पोलीस पाटलाला दहा दिवस पोलीस पाटील दिली आणि दहा दिवसानंतर त्याला नापास केलं आणि दुसऱ्याला पास केलं. आणि म्हणजे असं घाणेरडं राजकारण कधी आपण पाहिलं नव्हतं. सत्ता येते सगळीकडे, आजपर्यंत सत्ता वेगळ्या पद्धतीने होत गेली, परंतु एवढं वाईट राजकारण कधी झालं नाही. आणि म्हणून जुना जाणता शिवसैनिक आज हे हे यांचं घाणेरडं राजकारण हे करून घरात बसलेलं आहे. आणि जे जुन्या जाणत्या शिवसेनेने नव्वद पासून ज्यांना मदत केली त्यांनी फार मोठी घोडचूक केली की ह्यांना त्या काळामध्ये वाईट वाईट परिस्थितीमध्ये मदत केली. इथलं सांगत जात आता सांगतात काही लोक की दाऊद इब्राहिम नव्वदला इथं बसला होता, घराघरातनं जात होता. त्या दाऊद इब्राहिमच्या गावाच्या शेजारचे विभाग प्रमुख आमचे देवेंद्र मोरे, मी त्या भागाचा जिल्हा परिषद सदस्य होतो. आम्हाला कधी नव्वद पासून दाऊद इब्राहिम कसा आहे तो पाहायला मिळाला नाही आणि दाऊद इब्राहिमने आम्हाला सुद्धा कधी ओळखलं नाही. पण इथं मात्र लोकांना टीव्हीच्या माध्यमातून सांगायचं आहे, होय होय दाऊद इब्राहिम आला होता. आता दाऊद इब्राहिम आला होता तर दिसला पाहिजे पहिला आम्हाला. आणि मग जो पंच्याऐंशी साली त्या गावात दाऊद इब्राहिम कधी गेला कुठे कुठे ते ते गावाला माहिती नाही, परंतु नेते इथं भाषण करून सांगतात म्हणजे मी काहीतरी काहीतरी मोठा आहे. आणि म्हणून आजचा हा जो जी कारवाई केली त्याच्या निषेधार्थ आम्ही या ठिकाणी त्याच्यामध्ये आंदोलन करणार आहोत.
या आंदोलनाला शिव शिवसेना नेते भास्कर शेट्टी येणार या आंदोलनाला.
सरकार येते जातंय, सरकार सरकार येतात जातात, पण एवढं वाईट वागणारं सरकार आपण त्या ठिकाणी पहिल्यांदा पाहतो.